नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं आत्तापर्यंत अनेक वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रियांना पूर्वीपासून सुरुवात झालेली होती. त्यापैकी पहिली प्रक्रिया जी इंजिनिअरिंगची होती ती ऑलरेडी पूर्ण झालेली आहे. आता इन्स्टिट्यूट लेवल राऊंड त्या ठिकाणी सुरू आहे. मेडिकल ॲडमिशनच्या संदर्भानं बोलायचं झालं तर एम बी बी एसचा पहिला राऊंड पूर्ण झालेला आहे. दुसऱ्या राऊंडच्या संदर्भानं विद्यार्थी पालक आता वाट पाहत आहेत. याशिवाय बी एम एसच्या चॉईस पहिल्या राऊंडची choice filling eighty five percent quota किंवा all India fifteen percent quota, A I Q ज्याला आपण म्हणूया, त्याची चॉईस फिलिंगची प्रक्रिया काल सायंकाळी संपलेली आहे. याशिवाय नर्सिंगचा तिसऱ्या राऊंडची प्रक्रिया जी आहे ती ऑलरेडी चॉईस फिलिंग झालेली आहे. आता जो काय महत्त्वाचा एक पार्ट बाकी आहे, जसं एक फार्मसीचा बाकी आहे, जो की तेरा तारखेनंतर त्याचं पुढचं शेड्यूल आपल्याला उपलब्ध होईल. परंतु अलाइड कोर्सेसच्या संदर्भाने नोटीस नंबर चौदा जी ती सी ई टी सेलच्या पोर्टलवर ऑलरेडी आलेली होती, त्याची तारीख होती सव्वीस ऑगस्ट. या नोटीसनुसार फिजिओथेरपीला प्रवेश घेण्यासाठी किंवा फिजिओथेरपीसोबत जे इतर कोर्सेस आहेत, बी पी अँड ओ आहे, बी एस एल पी आहे, बी ओ टी एच आहे, तर या सगळ्या कोर्सेसला प्रवेश घेण्यासाठी रजिस्ट्रेशन प्रक्रिया त्या ठिकाणी सुद्धा जसं बी एम एसच्या संदर्भानं ओपन झाली होती तर याही संदर्भानं ओपन झालेली होती. एक तारखेपासून चार तारखेपर्यंत त्या ठिकाणी रजिस्ट्रेशनला वेळ उपलब्ध होता आणि रजिस्ट्रेशन झालेल्या विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंगच्या संदर्भानं शेड्यूल जे आहे ते थोडंसं उशिरा ठेवलेलं होतं, कारण या दरम्यानच्या काळामध्ये आठ, नऊ, दहा या तीन दिवसामध्ये बी M S, B H M S आणि बी एम एसच्या eighty five percent quota plus all India fifteen percent कोट्याची choice फिलिंगची प्रक्रिया होती. आता विषय येतो फिजिओथेरपीची चॉईस फिलिंग प्रक्रिया कधी सुरू होणार, तर त्याचं उत्तर जे आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. याचा राऊंड कधी जाहीर होईल, रिपोर्टिंग कधी करायचं असणार आहे, हेही तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले ही जी काय फिजिओथेरपीची जी काय एकूण कॉलेजेसची लिस्ट वगैरे आहे ती ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध आहे, तर ती तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन पाहता येईल. या प्रोसेसमध्ये जे विद्यार्थी ऑलरेडी रजिस्टर होते, जेव्हा सुरुवातीला रजिस्ट्रेशन झालं M B B S B D एसचं, तेव्हा जे इलिजिबल नाही तेही रजिस्टर करत होते, अर्थात ते अलाइड कोर्सेससाठी इलिजिबल होते. ते प्लस नव्यानं रजिस्टर झालेले विद्यार्थी यांची publication of provisional merit list तर ही नऊ तारखेला पब्लिश होणार होती, जी की आपल्याला ऑफिशियल पोर्टलवर त्या ठिकाणी जे तर पाहायला मिळते. त्यानंतर जे नोटीस आहे त्या नोटीसनुसार जे काय सीट मॅट्रिक्स आहे ते अकरा तारखेला पब्लिश होणार होतं, जे की आपल्याला प्रोव्हिजनल सीट मॅट्रिक्स जे आहे ते अजून उपलब्ध झालेले नाही. ते मोस्ट प्रॉब्ली आता थोड्या वेळात होईल, कारण ऑलरेडी जे पहिले जे झालेले आहे ते बी एम एस, बी एच एम एसच्या संदर्भानं आहे. आता प्रश्न येतो चॉईस फिलिंगचा. तर बारा सप्टेंबरपासनं म्हणजे उद्यापासनं B P T S, B O T S, B S L P, B P and O, B O T S या कोर्सेसची चॉईस फिलिंग सुरू होती आहे बारा सप्टेंबरपासनं चौदा सप्टेंबरपर्यंत, परंतु सायंकाळी सहापर्यंत, चौदा तारखेला सायंकाळी सहापर्यंत ही चॉईस फिलिंगची प्रक्रिया ओपन असणार आहे. तर जे जे मुलं फिजिओथेरपीच्या प्रक्रियेत आहेत, ज्यांचा कमी स्कोर आहे, इतर कुठल्याही कोर्सेसला त्यांना ॲडमिशन मिळू शकत नाही, असे मुलं मोस्टली फिजिओथेरपीमध्ये आहेत. काही असेही मुलं असतील की ज्यांना खूप चांगले गुण आहे परंतु त्यांचं फिजिओथेरपीच करण्याचं स्वप्न आहे, तेही मुलं या प्रक्रियेत असू शकतात. सो चॉईस फिलिंगची प्रक्रिया बारा तारखेपासून चौदा तारखेपर्यंत आहे, याची आपण प्रामुख्यानं नोंद घ्यावी. परंतु बारा तारखेला म्हणजे उद्या चॉईस फिलिंग सुरू होताना ती मोस्ट प्रॉब्ली दुपारनंतर होते, त्यामुळे तेवढं आपण व्यवस्थित समजून घ्यावं. दुपारनंतर मात्र आपल्याला चॉईस फिलिंगची प्रक्रिया उपलब्ध असेल. जे मुलं उद्या किंवा परवा चॉईस फिलिंग करतील त्यांचा प्रश्नच नाही, पण जे तिसऱ्या दिवशी म्हणजे चौदा तारखेला चॉईस फिलिंग करतील त्यांनी वेळेचं बंधन लक्षात घ्यावं. ऑफिशियली सहा वाजेपर्यंत वेळ आहे. मोस्ट प्रॉब्ली हा वेळ रात्री बारापर्यंत एक्सटेंड केला जाऊ शकतो, परंतु होईलच अशी खात्री देता येत नाही. त्यामुळे होईल तोपर्यंत आपली चॉईस फिलिंगची प्रक्रिया चौदा तारखेला दुपारपर्यंत संपूर्ण आपण घ्यावी. जे विद्यार्थी या राऊंडमध्ये चॉईस फिलिंगमध्ये प्रक्रियेत गेलेले आहेत यांची सिलेक्शन लिस्ट ही सोळा सप्टेंबरला पब्लिश होईल, सोळा नऊला. आणि ज्या मुलांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल अशा विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करण्यासाठी सतरा सप्टेंबरपासनं एकवीस सप्टेंबरपर्यंत त्या ठिकाणी वेळ देण्यात आलेला आहे. सो जवळजवळ चार पाच दिवसाचा कालावधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. सो अशा पद्धतीनं बी पी टी एसचा पहिला राऊंड जो होतो त्या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळतोय. नोटीस नंबर चौदामध्ये बी पी टी एसचं दुसऱ्या राऊंडचं सुद्धा शेड्यूल दिलेलं आहे, ते आपण पुन्हा कधीतरी <coughs> सॉरी पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चेत चर्चा करू त्याची. तुर्तास जे जे मुलं बी पी टी एसच्या प्रोसेसमध्ये आहेत बारा तारखेपासून चौदा तारखेपर्यंत आपली चॉईस फिलिंग पूर्ण करावी. सोळाला राय राऊंड जाहीर होईल, सिलेक्शन लिस्ट येईल आणि सतरा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत आपल्याला संबंधित कॉलेज जाऊन ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करायची आहे. सो जे जे फार्मस फिजिओथेरपीच्या प्रक्रियेत आहेत, ज्यांना बी ओ टी एसला, बी एस एल पीला ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.